नमस्कार मित्रांनो, मी नीलू मामा बोलत आहे आणि तुमचं नीलू मामा या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला 2026 या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खास करून माझ्या सबस्क्राईब करणाऱ्या मित्रांना कोटी कोटी शुभेच्छा. तुमचे नवीन वर्ष सुखदमय, आनंदी, निरोगी जावे हीच प्रार्थना करतो मी देवाला. मित्रांनो, 2025 हे वर्ष कसं गेलं, काय गेलं हे सोडून द्या, हा विचार करणं सोडून द्या आणि नवीन उमंगाने 2026चं स्वागत करा आणि एक ध्येय निश्चित करा, म्हणजे आपल्याला समोर ते ध्येय डोळ्यासमोर ठेवून तो टप्पा पार करता येईल असं समोर ध्येय ठेवून आयुष्य जगा. शरीर हे नाशवंत आहे हे विसरू नका. पृथ्वीवर आपण काही दिवसासाठी आलेलो पाहुणे आहोत, मालक नाही. हा डोळ्यासमोर विचार करून जगा, तरच माणसाचा अंगातील अहंकार, द्वेष, ईर्ष्या नष्ट होते. म्हणून सर्व वाईट गोष्टी, कोणी काही बोललं असेल ते सगळं विसरून जा. तसेच सगळं विसरून सगळ्यांना माफ करून आपले आयुष्य सुख समाधाने जगा. येणारे वर्ष हे खूप आनंदात जावं आपल्या सर्वांना, हीच देवाला मी प्रार्थना करतो. स्वामी समर्थ, गजानन महाराज, जय हनुमान. तसेच मला तुम्ही सर्वांनी या चॅनलवर खूप खूप साथ दिली. सर्व सबस्क्रायबर यांचे मी मनापासून आभार मानतो. असेच माझ्यावर प्रेम दाखवत राहा. तसेच यापुढे मी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करेल, मोटिवेशन करण्याचा प्रयत्न करेल, भक्तिमय असे व्हिडिओ सादर करीत राहील. तुम्ही मला नक्की साथ द्या आणि असेच व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ खूप शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुमचा आभारी आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.